जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज Jarange यांच्या नेतृत्वात मुंबई येथे मराठा आंदोलक मोठ्या प्रमाणात पायी चाललेले आहेत. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी मनोज Jarange यांना एक महत्त्वाचा सल्ला दिला आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी म्हटले आहे की Jarange patil यांनी दहा पंधरा लोकांच्या मध्ये बसून जेवण करू नये. सोबत जी जनता आलेली आहे त्यांनी जे अन्न सोबत आणलं आहे त्याचं त्यांनी सेवन करावं. त्याचसोबत त्यांनी निजामी मराठ्यांपासून सावध राहावे असा सल्ला त्यांनी दिलेला आहे. उस्मानाबाद येथे उपस्थित असताना ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी Jarangeना हा सल्ला दिला.
यालाच अनुसरून असणारा Jarange patil यांचा मार्च आगेकूच होतोय. पंचवीस सव्वीस तारखेला मुंबईत पोचतील अशी असणारी परिस्थिती आहे. त्यांच्याबरोबर चालणारे अनेक लोक आहेत, ही वस्तुस्थिती आहे. Jarange patil यांना असणारा माझा एक सल्ला आहे की त्यांनी दहा पंधरा लोकांमध्ये बसून आपलं जेवण करू नये. त्यांनी असणारं जनतेमध्ये बसून जे जनतेमध्ये अन्न आलेलं आहे त्याचं त्यांनी असणारं पाचारण करावं, हे त्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. तेव्हा ते लोकांबरोबर बसून नाश्ता असेल, जे दुपारचं असेल, संध्याकाळचं जेवण असेल, हे करतील अशी त्यांनी हा सल्ला पाळावा एवढीच फक्त माझी त्यांना सर विनंती आहे. याच्यापुढे मी काही बोलत नाही.
कुठं वाद उद्या मिटवण्याची किंवा ओबीसी आणि मराठा समन्वय करण्याची वेळ आली तर आपली भूमिका काय असणार, आपण वेगळी राहणार?
माझं म्हणणं असं आहे की मा मी जी भूमिका आत्ता नाही, मी कोविडच्या अगोदरसुद्धा मराठा समाजाची ज्यावेळेस सकल मराठा समाजाचे आंदोलन निघाली त्यावेळेस सगळे राजकीय नेते बिळात बसले होते, कोणी बाहेर पडायला तयार नव्हतं. त्यावेळेस वंचितच्याच वतीने आम्ही असणारा भूमिका घेतली की आंदोलन करण्याचा अधिकार सगळ्यांना, मागणी मागण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. ते न्याय आहे की न्याय आहे हे तपासण्याचं सरकार किंवा कोर्ट हे दोन आहेत अशी परिस्थिती आहे आणि तिथली असणारी परिस्थिती त्यावेळेस निवडली. आजही आम्ही असणारी जी भूमिका घेतलेली आहे की गरीब मराठा याला आरक्षण मिळालं पाहिजे तर मिळालं पाहिजे. आंदोलनकर्त्यांचं म्हणणं साधा सोपा मार्ग आहे, तो म्हणजे की आम्हाला ओबीसीतून द्या, परंतु दुसऱ्या बाजूस ओबीसीतून देता येणार नाही कारण का कायदेशीर अडचणी उभ्या झालेल्या आहेत आणि म्हणून ओ बी सी स्वतःहून हा विरोध करू करू शकेल अशी असणारी परिस्थिती आहे. आजच मी असणारं बबनराव तायडे तायवाडे यांचं असणारं स्टेटमेंट असं वाचलं आहे की आम्हीसुद्धा रस्त्यावरती उतरू शकतो अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी ठिणगी पे पेटण्याचं हे कामकाज त्या ठिकाणी चाललेलं आहे. म्हणून आम्ही असं म्हणालो आहे त्या ठिकाणी की सुप्रीम कोर्टाने पूर्णपणे मराठा समाजाचं आरक्षण नाकारलेलं नाही, पण जी पद्धत सुप्रीम कोर्टाने ठरवून दिलेली आहे त्या पद्धतीने न गेल्यामुळे असणारं हे शक्य आहे. आणि म्हणून मी असताना म्हणालो त्या ठिकाणी की गरीब मराठा समाजाला आरक्षण देण्यास शक्य आहे का, तर संविधानाच्या चौकटीमध्ये राहून ते देता येतं अशी असणारी परिस्थिती आहे.